स्वागत. आज आपण एका खूप रंजक आणि अ, महत्त्वाच्या पौराणिक कथेकडे वळणार आहोत. आज आपण बोलणार आहोत गोकर्ण महाबळेश्वरबद्दल. तिथल्या प्रसिद्ध आत्मलिंगाची उत्पत्ती कशी झाली ही कथा आपण पाहूया, जशी गुरुचरित्राच्या सहाव्या अध्यायात सांगितली आहे.
हो, आणि ही केवळ एका जागेची गोष्ट नाहीये, यात बरेच कंगोरे आहेत, बरेच अर्थ आहेत.
अगदी. आणि मुख्य म्हणजे ह्या कथेमध्ये भगवान शंकर आहेत, मग तो रावणासारखा प्रचंड शिवभक्त आहे, भगवान विष्णू आहेत आणि गणपती, या सगळ्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे.
बरोबर. नक्कीच, या पात्रांमुळेच कथेला एक वेगळीच उंची मिळते.
तर आज आपण काय करूया की ह्या कथेचा जो मुख्य घटनाक्रम आहे तो समजून घेऊया, त्यातील जे महत्त्वाचे टप्पे आहेत ते पाहूया आणि अर्थातच यातून गोकर्ण क्षेत्राचं जे महत्त्व आहे ते पण जाणून घेऊ.
हो, चला तर मग.
सुरुवात अशी आहे की गुरुचरित्र सांगतं की श्रीपाद श्रीवल्लभ तीर्थयात्रा करत होते आणि ते गोकर्ण क्षेत्राला पण गेले.
हां.
तर त्यांनी हेच क्षेत्र का निवडलं असेल, म्हणजे काही विशेष कारण होतं का?
हो, नक्कीच. गुरुचरित्रातच याचा उलगडा होतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार कशासाठी झाला, तर भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांच्या उद्धारासाठी.
बरोबर.
आणि तीर्थक्षेत्र म्हणजे काय? ती तर आध्यात्मिक ऊर्जेची केंद्र असतात, हो की नाही?
हो हो.
तर गोकर्ण क्षेत्राचं महत्त्व खूप खास आहे, कारण तिथे असं म्हणतात की भगवान शंकर स्वतः आत्मलिंग रूपात आहेत.
आत्मलिंग रूपात.
हो, आणि हे फक्त शिवाचं नाही, तर शिवशक्तीचं एकत्रित स्थान मानलं जातं. त्यामुळे त्याची शक्ती, त्याची पवित्रता खूप जास्त आहे. साधकांसाठी हे एक महत्वाचं केंद्र आहे.
अच्छा.
आणि तिथल्या लिंगाला महाबळेश्वर म्हणतात. गणपतीने त्याची स्थापना केली असंही सांगितलं जातं. त्याची पण एक रंजक कथा आहे जी आपल्याला पुढे कळेलच.
अच्छा, म्हणजे हे सगळं बघता श्रीपाद श्री वल्लभांनी तिथे भेट देणं अगदी स्वाभाविक होतं. लोककल्याणासाठी फिरताना अशा जागरूक ठिकाणी जाणं महत्वाचं. आता उत्सुकता ही आहे की हे जे महाबळेश्वर लिंग आहे याच्या स्थापनेची मूळ कथा काय आहे?
हो, ती कथा आपल्याला थेट रावणाच्या आईपर्यंत म्हणजे कैकसीपर्यंत नेते.
कैकसी, रावणाची आई.
हो, ती खूप मोठी शिवभक्त होती. तिचा असा नियम होता की रोज मातीचं शिवलिंग म्हणजे पार्थिवलिंग तयार करून त्याची पूजा केल्याशिवाय ती जेवायची नाही.
बापरे, रोज? ही तर खूप मोठी निष्ठा झाली मग.
मग एकदा काय झालं, तिला पूजेसाठी शिवलिंग बनवायला माती मिळेना, काही साधनच नव्हतं.
अरे देवा, मग काय केलं तिने?
तिने आपला नेम मोडला नाही. तिने चक्क वाळू गोळा केली आणि वाळूचं शिवलिंग बनवून त्याची पूजा केली, मनोभावे केली.
आणि हे सगळं तिचा मुलगा रावण बघत होता.
आणि आईला असं वाळूचं लिंग पुजताना बघून रावणाला नक्कीच खूप वाईट वाटलं असणार. तो तर एवढा मोठा राजा.
वाईट तर वाटलंच, पण त्याचा स्वाभिमान जागा झाला. म्हणजे मी त्रिभुवन जिंकणारा आणि माझ्या आईवर ही वेळ, हे त्याला सहन झालं नाही.
हम्म.
त्याने लगेच आईला वचन दिलं, आई तू कशाला हे वाळूचं लिंग पूजतेस? थांब, मी तुझ्यासाठी प्रत्यक्ष कैलासपती शंकरालाच उचलून आणतो, कैलास पर्वतासकट.
काय म्हणता? कैलास पर्वत उचलून आणणार लंकेला?
हो, अशी मोठी प्रतिज्ञा करून तो थेट कैलासावर गेला.
हा, तर रावणाचा अहंकार आणि शक्ती दोन्हीचं प्रदर्शन झालं.
अगदी. त्याच्यात बळ तर होतच अफाट. त्याने आपल्या वीस हातांनी कैलास पर्वत धरला आणि अक्षरशः हलवायला सुरुवात केली. मुळापासून उचलायला लागला.
अरे बाप रे!
इतका जोर लावला की कैलास डगमगू लागला. त्रिभुवन हादरलं म्हणतात. देव घाबरले. पार्वती मातेने सुद्धा शंकराला विचारलं की हे काय होतंय?
शंकर काय म्हणाले? त्यांनी काय केलं?
शंकराने फक्त आपल्या डाव्या पायाचा अंगठा घेतला आणि कैलास पर्वतावर थोडासा दाब दिला, किंचितसा.
फक्त अंगठ्याने?
हो, फक्त एका अंगठ्याच्या दाबाने रावण त्या कैलास पर्वताखाली चिरडला गेला, दबला गेला. हात अडकले त्याचे आणि त्याला प्रचंड वेदना होऊ लागल्या. त्याचा सगळा अहंकार गेला उतरून.
देवा, म्हणजे शंकराच्या शक्तीपुढे रावणाचं काहीच चाललं नाही. मग तो वाचला कसा?
मग मात्र रावणाने कळवळून शंकराची प्रार्थना सुरू केली. तो विद्वान होताच, मोठा शिवभक्तही होता. त्याने स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. असं म्हणतात की त्याने हजार वर्ष शंकराची आराधना केली तिथे अडकलेल्या स्थितीत.
हजार वर्ष?
हो. त्याची ती आर्तता आणि पश्चाताप बघून शंकराला दया आली. भोळे शंकर. त्याने अंगठ्याचा दाब काढला आणि रावणाची सुटका झाली.
म्हणजे शंकराने त्याला माफ केलं आणि त्याच्या भक्तीची दखल पण घेतली.
हो, पण इथे गंमत आहे. सुटका झाल्यावर रावणाने काय केलं असेल? त्याने असं म्हणतात की एक मस्तक कापलं, स्वतःच्या हाताची नस किंवा आतड्याची तार काढली आणि त्यातून एक वाद्य बनवलं.
काय? स्वतःच्या शरीरापासून?
हो, त्याला कैलासवीणा किंवा रावणहट्टा असेही म्हणतात काही ठिकाणी. आणि त्या वाद्यावर त्याने सामवेदातले मंत्र आणि रागरागिण्यांमध्ये शंकराची स्तुती गायली. इतकी भावपूर्ण की शंकर खूप प्रसन्न झाले.
अद्भुतच आहे.
शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, माग रावणा, काय हवं तुला?
आणि त्याने नक्कीच कैलास पर्वत मागितला असणार, जे वचन आईला दिलं होतं ते.
अगदी बरोबर. रावणाने कैलास पर्वतच मागितला. पण शंकर म्हणाले, अरे कैलास तर माझं घर आहे, ते कसं देऊ? त्याऐवजी हे घे माझं आत्मलिंग. हे माझ्या आत्म्याचं प्रतीक आहे, माझा प्राण आहे यात.
शंकराचं स्वतःचं आत्मलिंग हे तर कैलास पर्वतापेक्षा मोठं वरदान झालं.
खूप मोठं. शंकर पुढे म्हणाले, हे घेऊन जा लंकेत, तिथे स्थापन कर आणि तीन वर्ष रोज पूजा कर. मग तू अजेय होशील, ईश्वर स्वरूप होशील, कुणी तुला हरवू शकणार नाही.
पण
पण अट असणार काहीतरी.
हो, म्हणाले एक अट आहे. हे लिंग मार्गात कुठेही जमिनीवर ठेवू नकोस. जर ठेवलंस तर ते तिथेच स्थापित होईल, परत उचलता येणार नाही.
ही अट फार महत्वाची ठरली असणार पुढे जाऊन.
रावणाला तर काय आनंद झाला असेल. पण एक प्रश्न येतो मनात, शंकराने एवढं मोठं वरदान रावणाला का दिलं असेल? त्याचा स्वभाव माहीत असून. बरोबर आहे प्रश्न. कदाचित रावणाची ती तीव्र तपश्चर्या फळाला आली किंवा शंकराचा भोळा स्वभाव. पण ह्या वरदानातच पुढच्या घटनांची बीजं होती. ही एक प्रकारे शक्तीबरोबर येणाऱ्या जबाबदारीची परीक्षा होती असं म्हणूया.
हम्म.
रावण त्यावेळी अर्थातच खूप आनंदात होता. शंकराला नमस्कार करून ते आत्मलिंग घेऊन मोठ्या उत्साहात लंकेकडे निघाला.
पण ही बातमी देवांपर्यंत पोचली असणार लगेच? नारद मुनींनी पोचवली असेल?
अगदी. नारदांनी क्षणाचाही वेळ न घालवता ही बातमी थेट इंद्राला सांगितली.
आणि देवांमध्ये तर खळबळ उडाली असणार. रावण आधीच एवढा तापदायक, त्यात हे आत्मलिंग मिळाल्यावर तर तो अजिंक्यच झाला असता.
तेच झालं. सगळ्या देवांना भीती वाटली की आता रावणाला कुणीच थांबवू शकणार नाही, सृष्टीचं संतुलनच बिघडेल. मग सगळे देव मिळून विष्णूकडे गेले.
विष्णूकडे मदतीसाठी?
हो. त्यांनी विष्णूला सगळं सांगितलं आणि विनंती केली की तुम्हीच काहीतरी करा देवा, नाहीतर अनर्थ होईल.
मग विष्णूंनी काय केलं? त्यांनी काय योजना आखली?
श्री विष्णूंनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. त्यांनी आधी शंकराकडून खात्री करून घेतली की लिंग देऊन किती वेळ झालाय वगैरे. मग त्यांनी गणपतीला आणि नारदांना बोलवलं.
विघ्नहर्त्या गणपतीला.
हो, आणि त्यांना एक योजना सांगितली.
म्हणजे आता गणपती आणि नारदांवर जबाबदारी आली रावणाला थांबवण्याची.
अगदी. योजनेप्रमाणे नारद मुनी रावणाला वाटेत भेटले.
हम्म.
त्याचं अभिनंदन केलं, स्तुती केली आत्मलिंग मिळाल्याबद्दल. रावण खुश झाला. त्याचवेळी विष्णूंनी काय केलं, आपलं सुदर्शन चक्र सूर्याआड पाठवलं.
सूर्याड कशासाठी?
अकाली संध्याकाळ झाल्याचा भास निर्माण करण्यासाठी.
अच्छा, म्हणजे रावणाला वाटलं की संध्याकाळ झाली. काय युक्ती आहे.
हो ना. मग नारद रावणाला म्हणाले, अरे रावणा, संध्याकाळ झाली बघ. तू तर विद्वान ब्राह्मण, संध्यावंदन करायला नको का? नियम मोडशील का? बघ मी पण करतोय. असं म्हणून नारद बाजूला निघून गेले संध्येसाठी.
हम्म.
याचा परिणाम झाला रावणावर. झाला. तो विचारात पडला, संध्या करावी तर लिंग खाली ठेवता येत नाही, नाही केली तर व्रतभंग होतो. धर्मसंकटात पडला तो. आणि त्याच वेळी त्याला आठवलं, शंकराने सांगितलंय लिंग जमिनीवर ठेवायचं नाही. आता हे एवढं जड लिंग कोण सांभाळणार? तो इकडे तिकडे बघू लागला.
आणि नेमक्या त्याच वेळी गणपती तिथे आला असणार.
अगदी. योजनेप्रमाणे रावणाला एक लहानसा बटू म्हणजे ब्रह्मचारी मुलगा गाई चारताना दिसला.
तेजस्वी होता तो.
हा गणपतीच होता बटुरूपात.
बरोबर. रावणाला वाटलं हा ब्राह्मण मुलगा आहे, याच्याकडे देऊया थोडा वेळ सांभाळायला. त्याने त्या मुलाला हाक मारली.
आणि मदत मागितली.
हो, म्हणाला, बाळा मला संध्या करायचीये, हे लिंग जमिनीवर ठेवता येत नाही, जरा वेळ सांभाळतोस का?
गणपतीने काय म्हटलं? लगेच हो म्हणाला?
नाही. गणपती म्हणाला, अहो महाराज, मी लहान मुलगा, हे लिंग तर फार जड दिसतंय, मला नाही वाटत जास्त वेळ पेलवेल, पण तुम्ही म्हणताय तर प्रयत्न करतो.
पण अट घातली असेल ना?
हो. म्हणाला, पण ऐका, जर मला हे वजन सहन झालं नाही तर मी तुम्हाला तीन वेळा हाक मारीन. तिसऱ्या हाकेपर्यंत तुम्ही आला नाहीत तर मी हे खाली ठेवून देईन, हा, मग मला दोष देऊ नका.
हम्म. ही अट तर रावणासाठी धोकादायक होती, पण पर्याय नव्हता.
नव्हता. रावणाला वाटलं कितीसा वेळ लागणार संध्येला, येऊ आपण टीनाका मारण्याआधी. त्याने अट मान्य केली आणि ते आत्मलिंग गणपतीच्या हाती सोपून तो समुद्रावर गेला संध्येसाठी.
आणि मग गणपतीने डाव साधला.
हो. रावण पाण्यात उभा राहून अर्घे वगैरे देत होता. तेवढ्यात बटूने पहिली हाक मारली, महाराज जड होतंय हे. रावणाने दुरूनच थांबायला सांगितलं खुणेने.
हम्म.
थोड्या वेळाने दुसरी हाक, आता नाही झेपत. रावण गडबडला, पण संध्येतून कसं बाहेर पडणार? आणि मग तिसरी हाक, मी ठेवतोय हा खाली. आणि रावण काही करण्याआधीच
गणपतीने ते आत्मलिंग.
गणपतीने ते दिव्य आत्मलिंग जमिनीवर ठेवून दिलं आणि जमिनीला स्पर्श होताच शंकराच्या वचनानुसार ते तिथेच रुतून बसलं. अचल, स्थिर.
झालं, देवांचं काम झालं.
हो, आकाशातून पुष्पवृष्टी झाली म्हणतात, देव खुश झाले.
पण रावण, तो आला तेव्हा काय झालं? त्याचा संताप पाहण्यासारखा असेल.
संध्या आटोपून रावण धावत आला, पण उशीर झाला होता. लिंग जमिनीवर ठेवलेले बघून तो प्रचंड संतापला. त्याने बटूला शोधलं, पण तो कुठे दिसणार? तो तर अंतर्धान पावला होता. मग त्याने सगळी शक्ती लावली ते लिंग उपटायला.
वीस हातांची सगळी ताकद लावली असेल.
हो, पूर्ण ताकदीने ओढू लागला, पण
पण ते निघालं नाही, बरोबर? गुरुचरित्रात काय वर्णन आहे?
अजिबात नाही. ते इतकं घट्ट रुतलं होतं की रावणाच्या ताकदीने इंचभरही हललं नाही. उलट रावणाने इतक्या जोरात ओढल्यामुळे, खेचल्यामुळे त्या लिंगाला पीळ बसला.
पीळ बसला.
हो, आणि त्याचा आकार थोडा वाकडा झाला, जणू काही पिळवटलेला गाईचा कान असतो ना, तसा.
हम्म, हम्म, हम्म.
गोकर्ण.
अच्छा, तर गोकर्ण हे नाव असं पडलं गाईच्या कानासारखा आकार झाला म्हणून.
अगदी. त्यामुळे त्या जागेला गोकर्ण असं नाव मिळालं.
खूपच रंजक. आणि मग महाबळेश्वर का म्हणतात?
कारण रावणासारखा महाबली, ज्यांनी कैलास पण हलवायचा प्रयत्न केला, त्यालाही ते लिंग हलवता आलं नाही.
ते आत्मलिंग रावणाच्या बळापेक्षाही महाबली ठरलं, म्हणून त्याला महाबळेश्वर असं नाव मिळालं.
काय कथा आहे, अर्थपूर्ण आणि विलक्षण. म्हणजे रावणाची इतकी भक्ती, एवढं मोठं वरदान, पण एका अटीमुळे आणि देवांच्या योजनेमुळे ते लंकेत गेलं नाही.
तो हताश होऊन लंकेला परत गेला, त्याची इच्छा अपुरी राहिली. पण इकडे जिथे शंकराचं आत्मलिंग स्थापित झालं ते स्थान मात्र अत्यंत पवित्र झालं.
तर अशी ही गोकर्ण महाबळेश्वरच्या स्थापनेची कथा झाली. रावणाची भक्ती, त्याचा अहंकार, शंकराचं वरदान, ती अट.
आणि मग देवांची चिंता, विष्णू नारदांची योजना, गणपतीचं बटुरूप आणि त्याची चतुराई या सगळ्यामुळे ते लिंग तिथे कायमचं स्थापित झालं.
आपण हेही पाहिलं की रावणाने ओढल्यामुळे लिंगाला पीळ पडून गोकर्ण नाव मिळालं आणि त्याच्या बलालाही न जुमानल्यामुळे महाबळेश्वर नाव पडलं. ही फक्त एका जागेची उत्पत्ती कथा नाहीये, यात अजून बरेच अर्थ दडलेले आहेत, नाही का?
अगदी बरोबर. या कथेचा वरवरचा अर्थ तर आपण पाहिला, पण थोडं खोलवर विचार केला तर अनेक मुद्दे दिसतात. पहिला म्हणजे वरदान मिळवणं आणि त्याचा वापर करण्याची जबाबदारी.
हम्म, रावणाची भक्ती तर होती, पण त्याचा हेतू काय होता?
त्याचा हेतू स्वतःच्या अजेयतेचा होता. जर ते लिंग लंकेत गेलं असतं तर कदाचित सृष्टीचं संतुलन बिघडलं असतं. इथे दैवी हस्तक्षेपाने किंवा गणपतीच्या बुद्धीने ते संतुलन कसं राखलं गेलं हे दिसतं.
म्हणजे भक्ती असली तरी तिचा उद्देश महत्वाचा ठरतो आणि मिळालेल्या शक्तीचा वापर कसा होतो हे पण.
हो, गणपतीने फक्त लिंग खाली ठेवलं नाही, तर एका अर्थाने शक्तीचा संभाव्य दुरुपयोग टाळला. ही कथा आपल्याला कर्तव्य, रावणाचं संध्यावंदन, बुद्धी, गणपतीची भक्ती, अहंकार आणि दैवी योजना या सगळ्यांमधलं नातं दाखवते.
खरंय, सामर्थ्य आणि जबाबदारी यांच्यातला तोल सांभाळणं किती महत्वाचं आहे हे यातून दिसतं.
अगदी. रावणाला शक्ती मिळाली, पण त्याचा वापर कसा होणार होता यावर सगळं अवलंबून होतं. आपल्यालाही आयुष्यात संधी मिळतात, शक्ती मिळते.
पण आपण त्याचा वापर कसा करतो हे महत्वाचं.
बरोबर. आणि गणपतीची भूमिका येथे फक्त विघ्नहर्ता म्हणून नाही, तर एका मोठ्या योजनेचा भाग म्हणून आहे. बुद्धीने त्याने बलाढ्य रावणाला कसं नामोहरम केलं.
यातून एक प्रश्न निर्माण होतो जो श्रोत्यांनी पण विचार करण्यासारखा आहे.
कोणता?
की भक्ती आणि सामर्थ्य यांचं नातं काय असावं? एखाद्याची इच्छा किंवा भक्ती इतरांच्या किंवा सृष्टीच्या हितापेक्षा मोठी असू शकते का?
आणि दुसरा मुद्दा म्हणजे दैवी योजना किंवा नियती मानवी आयुष्यात कशाप्रकारे काम करत असेल, या कथेच्या निमित्ताने यावर नक्कीच विचार करता येतो.
खरंच, भक्ती, शक्ती, बुद्धी, नियती आणि संतुलन या सगळ्याचं एक विलक्षण मिश्रण आहे या कथेत. आजची ही चर्चा गुरुचरित्राच्या सहाव्या अध्यायावर आधारित होती. खूप छान वाटलं ही कथा पुन्हा एकदा उलगडताना.
मलाही.
इथेच थांबूया आज.